NANDURBAR शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढतच आहे. रेल्वे पट्ट्याच्या पलीकडे आणि रेल्वे पट्ट्याच्या अलीकडे असे दोन भाग NANDURBAR शहराचे झाले आहेत. त्यामुळे वाहतुकीच्या समस्या निर्माण होत असतात. रेल्वे पट्ट्यावरील उड्डाणपुलावरून वाहतूक जास्त असल्यानं नागरिक अंडर बायपासचा वापर करून तेथून वाहतूक करतात. त्यामुळे अंडर बायपासमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक झाल्यानं रेल्वे प्रशासन आणि नगरपालिकेच्या सहयोगानं अंडर बायपासला लागूनच दुसरा अंडर बायपास बांधण्यात आलाय. यासाठी शासनाच्या वतीनं करोडो रुपये खर्च करून हा बांधण्यात आलाय. परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा अंडर बायपास बांधून सुद्धा नागरिकांच्या उपयोगामध्ये पडत नसल्याचं दिसून येत आहे. वर्षातून जवळपास फक्त दोन ते तीन महिने हा अंडर बायपास वापरात येतो. त्यामुळे हा अंडर बायपास वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. यावर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच शासनाने करोडो रुपये खर्च करून अंडर बायपास बांधलाय तरी त्याचे योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. अंडर बायपास फक्त दिखावा म्हणून बांधला गेला आहे का आणि त्याचा कोणत्याच प्रकारचा उपयोग सामान्य नागरिकांना होताना दिसत नाहीये. पावसाळ्यात चार महिने अंडर बायपास बंद असतो, तर इतर दिवशी गटारीचे पाणी अथवा इतर पाणी येथे साचलेलं असतं. त्यामुळे हा बायपास बंद करण्यात येतो. एकच अंडर बायपास सुरू असल्यानं तेथे नेहमी वाहतुकीची वर्दळ दिसून येते. यावर शासनानं त्वरित लक्ष देऊन अंडर बायपास सुरू सुरू करावा आणि पाण्याचा निचरा कशा प्रकारे होईल या संदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.
हा पर्यायी पूल बांधला होता, पण काय अडचणी निर्माण होत्या गाडी चालवताना तुम्हाला?
गाडी चालवताना म्हणजे या पुलाचा तर काही उपयोगच नाही आहे ना, कारण हा पूल खूपच मोठा आहे आणि त्याच्यात म्हणजे लगभग आठ ते दहा फूट पाणी वगैरे आहे, तर त्याच्यातून गाडी काढण्याचा काही विषयच नाही. आणि जो बा बाकीचा पूल आहे ते तुम्ही त्यांनी म्हणजे ड्रेनेजची जी व्यवस्था केली आहे त्या ड्रेनेजचं पाणीही तिकडे येतं, तो पूल बी सध्या बंद होतो येण्या
हा प हा पर्यायी पूल बांधण्यात आला होता, पण
याचा काही उपयोग नाही.
किती दिवस झाले बांधण्यात असं?
याला आता लगभग समजा दोन ते तीन वर्ष झाले, पण तीन वर्षात हा पूल लगभग म्हणजे दहा ते बारा महिने म्हणजे जनतेला कामीला आलेले नाही काही. त्या जुन्या पुलावरच आहे आणि जुन्या पुलाला बी त्यांनी उतार दिल्यामुळे आणि याच्यामुळे इथेही पाणी जमा होत आहे आता, आणि एक एक तास अर्धा अर्धा तास जर म्हणजे ट्रॅफिक जाम राहतो. तर शास अगर त्याची काही व्यवस्था केली तर खूप चांगलं होईल, लोकांवर उपकार होईल.